आभाळ भरपूर येतंय पण पाऊस काय दमदार येईना आणि बारीक पाऊस आल्यामुळं पिकांना असं कुरुंकुडा असा पडल्यासारखं केंगोडल्यासारखे झाल्यात. असा मोठा पाऊस आला ना की कीड रोग धुवून जात असतो, तसा मोठा पाऊस नाही, त्यामुळं नुसतं केंगोडल्यात. आणि आता हे बघा कसलं वारं सुटले. आणि आज आम्ही लावतोय गवत आता आपल्या गाईसाठी. आता हे गवत ना शक्यतो कोल्हापूरला अशा रस्त्याच्या कडेने बांधाला याला हे गवत असतं बघा, अगदी बांधाचं गवत. आणि ते जनावरं लय चांगलं खात्यात एकदम मस्त. तर आता आम्ही दोघंजणं हे गवत लावितोय, आता आपल्या गाईला होईल. आता ह्या दिवसात भरपूर कडकोपऱ्याने खायला असतं वड्याला नाल्याला, पण उन्हाळ्यात तिला जागेवरच सगळं खायला घालायला लागतं, मग गवत पाहिजे. तर आम्ही दोघंजण लावतोय गवत. आणि हे गवत लावल्याच्या नंतर आपल्याला लावायचं हत्ती गवत, आणि ते पण सगळ्या बांधाने. तर ते काय झालं, त्याला कोणतरी कोणी लोक त्याला नॅपचिर म्हणतात असं काहीतरी इंग्लिशमध्ये नाव दिलं आहे, पण असो. आणि चला गवत लावून झाल्याच्या नंतर आम्ही भेळ आणली होती, ती भेळ खाल्ली आणि आता आपल्याला झाडं लावायचे. तर चला. नमस्कार, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ताच एक कमेंट आली <laughs> मगरदादांची, झाडे जगवा तर वाचवा. तर हे बघा आता ना तीच परिस्थिती आपली. आपण हे झाडं आणलेत कोकणामधून आंब्याची, सहा आणली होती, पण येताना ते मोडली काही आणि काही इथं आल्यावरती शेळीने ओढल्यामुळं काही पानं गेली. तर तीन जगली, त्यातून तीन आहेत आणि तीन ला मी म्हणजे गेली, ती जळून गेली. तर मग चला आता ती तीन झाडं दोन वर्ष झालं आम्ही तशीच ठेवली होती आणि आता म्हटलं शेतात लावावं का, तर मोठे झाले ना की मग समजा चांगले रोमतात.
हम्म. वर घे ना तसंच.
तर हे आहे ना, हे झाड लावले ते आहे फणसाचं. तर ह्या फणसाच्या झाडाची आम्ही बी लावली होती, त्या बियापासून ते तयार झालेलं झाड आहे. तर मस्त असं उंच झालं आहे चांगलं. आणि घरी तरी घराजवळ किती झाडं लावणार असे आपण. आणि खरं तर घराजवळ फुलांची झाडं छान दिसतात, असे मोठे झाडं लावायला जागा पण पाहिजे तशी भरपूर. त्यामुळं आम्ही ना ही झाडं स शेतात आणून लावतो आहे. आता शेतात पण कसं आहे, एकत्र तर असल्यावरती हे माझं इथपर्यंत ते तुझं असंच होतं, मग त्यामुळं कुठं लावावं कुठं नाही काही कळत नाही. पण असू द्या, चला लावलेत. कसं असतं ना, सातबारा एकत्र असला ना की आपली स्वतःची हद्दही नसतेच, कारण कोण कधी कुठं मग वाटणी मागन सांगता येत नाही. आज जरी आपण खायला जमीन असेल एवढी तरी, करायला जरी करे असेल एवढी जमीन तरी नंतर उद्या कोणाच्या तोंडाला कुठं पाणी सुटन काही सांगता येत नाही. एकतर आपण झाडं लावायची, जगवायची आणि त्याला फळं आल्याच्या नंतर ते दुसऱ्याच्या वाटणीवर गेल्यावर किती वाईट वाटतं सांगा बरं. आपण लहान मुलासारखं त्यांना जपायचं. म्हणजे आपलं आपण लावलेलं फळ आपल्याला खायला भेटलं पाहिजे, हे माझं म्हणणे आहे. तर चला असो, तरी पण आम्ही लावलेत आता जिथं आम्हाला थोडक्यात आमचं हक्काचं आहे त्या ठिकाणी. तर बघू आता काय होईन ते होईन. मग ते झाडं आता दोन वर्षाचे झालेत हे आंब्याची. आणि आम्ही कुया लावल्या होत्या त्याची झाडं याच्यापेक्षा मोठे झाले आहेत. आज जर ही झाडं आम्ही गेल्या वर्षी जमिनीत लावली असती मातीत तर किती मस्त आली असते बघा. तर असो, काही होत नाही, तर त्याला लवकर पी फळ येईल. तर आता तिथं एक लावलं, एक फणसाचं लावलं, आता हे आंब्याचं दुसरं झाड इथं. पण आता कोणत्या जातीचं आहे हेच आम्हाला नक्की माहीत नाही, लक्षात नाही. म्हणजे हापूस आहे की केशर आहे हेच माहिती नाही. आता फळ आल्यानंतर कळन. तर चला, झाडे लावा झाडे जगवा, बरोबर आहे दादांचं. आणि झाडे लावलीच पाहिजे. मी तर म्हणते प्रत्येक वर्षाला एक झाड लावलंच पाहिजे. नाही जास्ती तर निदान वर्षाला एक झाड लावलं पाहिजे. आज आपलं वय झालं आहे, त्या वया एवढी झाडं लागलीच पाहिजे. आणि कोणाच्याही वाढदिवसाला याला मी तर म्हणते तुम्ही केक एवढा मोठा आणून कापता, त्याच्याबरोबर एक झाड पण आणा आणि प्रत्येकानं एक झाड लावावं एक वर्षाला. खरंच किती छान निसर्ग होईल बघा आपला. तर काही हरकत नाही. ही सीताफळीची झाडं मी स्वतः आणून लावलेत. मला तर लावून देत नव्हते, म्हणायचे हा तिथं कोण ठेवायचं, कोणी नाही ठेवणार, कशाला लावायची, वस्ती आहे जवळ. तरी पण मी नाही ऐकलं आणि सीताफळाची झाडं लावली. पण आज बघा हे अंजिराचं झाड आहे, यातून अंजीर म्हणजे पाखरं खाऊ द्या पण मिळतात. आणि हे लिंबाचं झाड बघा, याला लिंब आहेत. आणि एक उन्हाळ्याचं पाणी नाही भेटत त्यामुळं नसतं. आता नेमकं उन्हाळ्याचाच खरी गरज असते लिंबांची, पण त्या वेळेला पाणी कमी असतं. आणि आता बघा खूप बहर आला आहे त्याला, मस्त असा लिंबांना फूल पण लागले, लिंब पण आहेत आणि सीताफळंसुद्धा चांगले लागतात. आता दोन वर्ष जास्ती कटिंग केल्यामुळं राहिली नव्हती, तर आता चांगली सीताफळं आहेत. आणि आता गेल्या शनिवारपासून आम्ही तोडायला सुरुवात केली आहे. तर आता उद्या पण आम्ही तोडणार आहे. आज तोडले तर म्हणजे आज खाण्यापुरते पाहतोय. आम्ही आठवड्यानेच एकदा तोडतो, आमची जास्ती नसल्यामुळं मार्केटला नाही नेत. आपले तीन चार कॅरेट निघतात, मग ते रविवारची इथं बाजारमध्ये विकायची. आणि त्यात असं झालं आहे ना, सगळ्या सीताफळांना संगच पाणी दिलं नाही, त्याच्यामुळं ना मागं पुढं लागल्यात, त्यामुळे ही जास्ती दिवस पुरवणार आहेत आपल्याला. तर हे बघा, झाडाला पाखरं खाण्याच्या ऐवजी ना ते उकलतात जास्ती. पिकून गेलं ना की सीताफळं खाली गळतात. असे उकलले की मग पाखरं ती खात्यात. पण निदान आहे बघा हे उकललेलं आहे, असं नाही की पाखरांनी खाल्लं आहे, उकलल्यावरती ती येऊन खात्यातच.
अशी जा गेल्या शनिवारी तोडली होती, त्याच्यावर आज आज तर नाही तोडणार आम्ही, दोन तीनच तोडल्यात, पण उद्या तोडायच्यात आम्हाला, उद्या शनिवार आहे.
नको तोडू.
तर चला, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला शनिवारीच बे बघाय भेटणार आहे, पण शनिवारी परत आम्ही तोडणार. तर मागच्या शनिवारी चार कॅरेट सापडली, बघू आता आज किती सापडतात.
अरे या झाडाला इकडं पण आहे.
आता आज पण तोडणार आहे. म्हणजे मी हा व्हिडिओ श शनिवारी बनवते तो तुम्हाला शुक्रवारी बनवते तो तुम्हाला शनिवारी मिळणार आहे.
चढवला.
तर चला बघा सीताफळं किती छान आहेत खायला ना, आणि एकदम मस्त गोड आहेत.
पोरं नाही काय?
आमची खाली माळरान आहे आणि त्याला आम्ही पाणी देत नसल्यामुळे ती चांगली गोड लागतात. तर बघा.
पाहिलं ना, शेतकऱ्याच्या घरी ना एखादी सासर वशीनसुद्धा उपाशी राहणार नाही, कारण शेतात आल्यावर काही ना काहीतरी खायला मिळतंच. तर आता मी काही सासर वशीन नाही बरं का, आता हे झाडं खरं मीच लावलेत, मला लावून पण देत नव्हतं कोणी. <laughs> म्हणजे ज सीताफळ नाही लावायची म्हणायचे तिथं, पण मी लावली होती माझ्या मनानेच. आणि बघा आज आता हे उकललं आहे, काय पाखराने खाल्लेलं नाही काय नाही, ते उकलून पडलं आहे, पिकून गेलं ते जास्ती ना, त्याच्यामुळे ते उकललं आहे. तर बघा, पण ह्या दिवसात मात्र जपून खायला लागतात हा, आळ्या बिळ्या होतात. तर मस्त आहे आपलं सीताफळ, एकदम छान आहे. तर या तुम्ही पण खायला.